यांचा प्रवेश घेऊ नका, तरी घेतलाय, नाही दिला. मला म्हटले नाही तू इथनं उभा राहा, इथं राहा. आणि समजा मी राहिलो तिथं उभा आणि दगा फटक्याची यांची पहिल्यापासून वृत्ती आहे, त्यांनी मागणं घात केलं, मी काय करायचं? मी माझ्या कार्यकर्त्यांशी पण काल बोललोय, आज पण बोललोय. बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की हा इथंच राहिलं पाहिजे. काही लोक म्हणतात नाही भाऊ आपण तिकडे गेलं पाहिजे, आपण अपक्ष उभं राहिलं पाहिजे. वेगवेगळी मतांतर म्हणून ही मिटिंग बोलवली. मागच्या वेळेला माझ्या दोन वेळेला स्टँडिंगला सदस्यपदाला नाव आलं होतं, मला पाच वर्षात एकही पद दिलेलं नाही. डेअरी बॉम्बमध्ये मी पस्तीस हजार झाडं लावली, मला वृक्ष प्राधिकरण सदस्य पद पण दिलं नाही पक्षाने. का तर ह्या माणसाच्या सांगण्यामुळे दोन्ही आमदार ऐकण्यातले होते की संदीपला कुठलं पद नको. रावसाहेब दानवेंनी माझी पहिली शिफारस केली, ते माझं नाव लिस्टमध्ये आलेलं कट केलं. नंतर दोन वर्षांनी चंद्रकांत दादा पाटलांनी नाव दिलं. आता जे काही मी ठरवल त्याबरोबर तुम्ही सगळे शंभर टक्के राहा उभे आणि मी आणि माझ्या बरोबरचे इतर तीन असे चारचा पॅनल पुढे निवडून द्या. कारण की यांना यांची जागा दाखवून काळाची पण गरज आहे आणि पिंपरी गावची पण गरज आहे.